नमस्कार, मी pradeep nanandkar, आपण पाहत आहात indradhanushya. दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना काल रात्री अटक झाली. अर्थात गेल्या एक तीन चार महिन्यापासून ही चर्चा होतीच. उपमुख्यमंत्र्यांना दिल्लीच्या अटक झाल्यानंतर, आणखीन एका मंत्र्याला अटक झाल्यानंतर मद्य घोटाळ्यामध्ये अरविंद केजरीवाल एक ना एक दिवस अटकेत जाणार अशी चर्चा होती आणि ती अखेर खरी ठरली. हे बघा, आपल्याकडे मुख्यमंत्र्याला अटक असं पहिल्यांदा घडलं. लालू प्रसाद यादव यांना अटक करण्यात आली. त्यानंतर जयललिता या अटकेत गेल्या, ओमप्रकाश चौताला यांना अटक झाली, हेमंत सोरेन यांना अटक झाली. आता अरविंद केजरीवालांचा नंबर आहे. अरविंद केजरीवाल हे अण्णाच्या आंदोलनातून पुढे आलेलं नेतृत्व. अण्णांच्या बरोबर देशातल्या अनेक लोकांचा त्यांच्यावरती विश्वास, त्यांच्याकडून फार मोठ्या अपेक्षा होत्या. दिल्लीतल्या लोकांनी सलग तिसऱ्या वेळा त्यांना मुख्यमंत्री केलं. त्यांच्या या सगळ्या विषयामध्ये अपेक्षा उंचावल्या एकीकडे असताना आता ईडीने जे त्यांच्यावरती आरोप लावलेले आहेत, मद्य घोटाळा किमान सहाशे कोटी रुपयाचा घोटाळा आहे. शंभर कोटी रुपयाची यात दलाली घेतली गेली असा आरोप आहे आणि पंचेचाळीस कोटी रुपये हवालाने गोव्यामध्ये पाठवण्यात आले असाही आरोप ईडीनं करण्यात आला आहे. आता ईडीकडचे हे आरोप, यातली सत्यता, ह्या सगळ्या तपासणीला लागणारा वेळ, अरविंद केजरीवालना जमानत मिळते की नाही, देशभर ठिकठिकाणी आपचे कार्यकर्ते मोदींच्या विरोधामध्ये मोर्चे काढतायत. प्रत्यक्ष या विषयाचं काय होणार आहे, न्यायालयातून सर्वोच्च न्यायालयात गेले होते केजरीवाल, पुन्हा त्यांनी खालच्या कोर्टात जायचा निर्णय घेतलाय, तिथून पुन्हा सर्वोच्च न्यायालयात ही सगळी प्रक्रिया काय वेळ लागणार आहे. त्यांनी प्रतिक्रिया अशी दिली आहे की माझी देशभक्ती, मी एक देशभक्त आहे, तो अगोदरही होतो, जेलमध्ये असलो तरी मी देशभक्तच राहीन आणि माझी देशसेवा मी करत राहीन. आत्ता एकूण दिल्लीचा जो कारभार आहे मुख्यमंत्रीपदाचा तो जेलमधून सुरू राहणार आहे असं जाहीर केलं आहे आपच्या मंडळींनी. ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला काही नवं नाही आहेत, हे सगळं घडत असतं.
निवडणुकीच्या काळात हे घडल्यामुळे मोदी सूडबुद्धीने वागतायत, जाणीवपूर्वक विरोधकांना अडचणीत आणतायत आणि त्यामुळेच ऐन निवडणुकीत अरविंद केजरीवाल यांना अटक करण्याचे सगळे आडाखे बांधण्यात आलेले आहेत. हे करायचंच होतं अटक, पण लवकर न करता निवडणुकीच्या काळात ते करायचं होतं असा त्यांच्यावरती आरोप केला जातोय. आता ह्या आरोपातली सत्यासत्यता, न्यायालय या बाबतीमध्ये काय निर्णय देतो हा सगळा विषय वेगळा आहे. आपल्याला आठवत असेल, लालू प्रसाद यादव यांना शिक्षा झाली, जयललिता यांना शिक्षा झाली, हां ओमप्रकाश चौताला यांना शिक्षा झाली. अगोदरच्या सगळ्या मुख्यमंत्र्यांना शिक्षा झालेल्या आहेत. नुसतीच अटक नाही आहे, ही ईडीची अटक आहे. आता ह्याच्यात सगळ्या चौकशा आणि ह्या सगळ्या गोष्टी आहेत, परंतु देशभर आपच्या वतीने वातावरण केलं जात आहे. इकडे अगदी शरद पवार देखील असं म्हणतायत की जाणीवपूर्वक मोदींचं म्हणणं ऐकलं नाही म्हणून केजरीवालांना अटक करण्यात आली आणि त्याचे परिणाम भाजपला भोगावे लागतील. आता बाकी विरोधकाला असं वाटतं की ही एक चांगली संधी आहे, या निमित्ताने आपण टीका केली तर मतं आपल्याला मिळतील, केजरीवालांची सहानुभूती आपल्याला मिळेल, यासाठी एक जात सर्व विरोधक मोदींवरती टीका करतायत. प्रत्यक्ष निवडणुकीमध्ये काय होतंय, मतदार राजा कोणाकडे झुकणार आहे, मतदारांना काय वाटतंय हे देखील पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. नजीकच्या काळातच प्रत्यक्ष लोक कुणाच्या बाजूने आहेत हे दिसून येईल. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.